नमस्कार, माझे नाव यज्ञेश डाकोलकर. तुम्हाला यूट्यूब माहिती आहे, त्याच्यावर आनंदाचे वादा टाका आम्ही.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी टोपरे. तुम्हाला ते गुरुजी पुस्तकाची थोडीशी माहिती सांगायची आहे, तर मग मी सांगते. एक ममता नावाची मुलगी होती. ते गुरुजीकडे गेली आणि म्हणाली, "गुरुजी, तुम्हाला या पुस्तकाचे धडे गेले." मला सर यांचे लेखक होते. तर मग पुस्तक वाचते, त्याच्यातले चांगले चांगले धडे मला शिकायला मिळते आणि चांगल्या चांगल्या गोष्टी होतात, चांगले चांगले क्रम मिळते. तर मग मी तुम्हाला क्रम सांगते. पहिला क्रम आहे सहलवादी. सहलवादी म्हणजे आपले सर आणि मास्तर आपल्या शिव्या नाही करतात, तशी सहलवादी म्हणजे अशी दोरी धरायला लावतील, 30 लेकरं उभे करतील, ते सहलवादी होते. आणि दुसरा क्रम आहे लेकरं भाजीपाला कापतात ना, त्याचं नाटक करायला लावलं. तर मग मी thank you. ते गुरुजी, तुम्हाला हे पुस्तक आहे, आम्ही तुमच्या घरी देतो, तुम्ही वाचा आणि उद्या सांगता याच्यातलं काय वाचलं, मग काय काय.
नमस्कार, माझे नाव श्रेया आहे. मी तुम्हाला आज एक प्रश्न विचारणार आहे. उन्हाळ्यात ऊन का जास्त असते?
हो का? काय असते तू सांग मला मग मी.
मला दोन
3 महिने उन्हाळ्याचे असतात ना.
काय?
पाऊस 3 महिने पावसाळा, 3 महिने हिवाळा, 3 महिने उन्हाळा. तीन ना?
चार चार चार.
तीन ना? चार.
नमस्कार, माझे नाव विधी संदीप मावलकर आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. मुलं का बरं टीव्ही पाहतात?
का बरं? हा, कार्टून असतात ना टीव्हीवर, मुलांना आवड आहे. कार्टून पाहायला आवडते ना मुलांना.
नमस्कार, माझे नाव आनंदी. मी आनंदाची शाळा या शाळेचे मुख्यमंत्री. तुम्हाला मराठी वाचता येते?
हो.
मग हे वाचा.
हळ हळ ळा ळी ळू ळू ळे ळै ळो ळौ ळम ळा.
नमस्कार, माझे नाव आदिती सचिन आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. मुली का बरं शिकत नाही?
मुली शिकत नाहीत.
का बरं शिकत नाही?
मुली तर शिकतात, मुली हुशार असतात. मुलापेक्षा मुली हुशारच आहे.
बरं. माझं नाव प्रज्वल अमोल भवाने आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्हाला चेस खेळता येते का?
मला तुम्ही आम्हाला 2 मिनिट दिल्याबद्दल thank you.
ठीक आहे, thank you.